Hey guys, welcome back to Radhika Vlogs. Radhika Vlogs तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही माझा फर्स्ट vlog बघितलाच असेल, खूप फनी होता आणि माझा सेकंड vlog पण मी तसाच घेऊन आलेली फनी. तर या vlogमध्ये तुम्हाला झणझणीत असं चॅलेंज बघायला भेटणार आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
तर ते चॅलेंज आहे panipurichallenge. तर मी आणि माझी छोटी बहीण हे चॅलेंज करणार आहे. तर टीम अशी असेल, team spicy versus team sweet.
अच्छा.
तर बघूया आपण कोण किती पुऱ्या खाते आणि कोण कमी. तर बेट अशी लागली आहे की जे जास्त पुरी खाते त्याला भेटणार आहे 1000 रुपीज आणि जे हरणार आहे त्याला भेटणार आहे एक मिरचीचा बाईट.
वाह क्या सीन है।
हो, तर बघूया आपण हा व्हिडिओ पूर्णपणे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही बघू शकता आम्ही पाणीपुरी तयार करणार. या आहेत पुऱ्या, हा आहे रगडा, गोड चटणी, हिरवी चटणी, कांदा आणि शेव. तर आम्ही पुऱ्या तयार करतोय आता.
ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
तर ठरल्याप्रमाणे इथं आहेत 1000 रुपये आणि ही आहे मिरची. तर आधी आम्ही स्पायसी प्लेट संपवणार आहे ना, त्यानंतर स्वीट. चल स्टार्ट. हे आहे स्पायसी, खूप स्पायसी आहे. My God. तर आम्ही 5-5 स्पायसी पुरी खाणार आहे आधी,
ओ भाई मारो मुझे, मारो मारो।
त्यानंतर 5-5 गोड. खूप स्पायसी झाले.
समू फास्ट. तू हरशील समू.
3 पुऱ्या मी खाल्ल्यात. तिखट आहे. फिनिश. 5 पुऱ्या मी खाल्लेल्या आहेत. फुले झाले. खूप तिखट आहे.
तर खाल्ल्यात मी 5 स्पायसी पुऱ्या, खूप तिखट आहे. आता स्वीट.
तुम्ही सगळं
तर आता तिखट स्पायसी झालेलं आहे, आता गोड ट्राय करतोय आम्ही. चला.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
<laughs>
गॉड.
तर गोडमध्ये मला एवढी मजा नाही येते, मी स्पायसी खाणार आहे. तू काय खाणार आहेस, स्पायसी का गोड?
गोड.
हे खाती मी स्पायसी.
आता खाते मी गोड.
मी स्पायसीच खाते.
मला गोडच कम्फर्टेबल आहे.
डन. तू गोड खा, मी स्पायसी. मला वाटते मी 10च्या वरती एक्स्ट्रा खाल्लेली हिची एक पुरी. समीक्षाला जात नाही खायला.
बहुतेक हजारापेक्षा नऊ भेटणार असतील.
बहुतेक हे समोर ठेवलेलं माझंच आहे.
बड़ा हरामी हो बेटा।
<laughs> यासारखं तुझं. तर झालेलं आहे. मी स्पायसी 9 पुऱ्या खाल्ल्यात आणि स्वीटमध्ये एकच खाल्ली आहे. तू सांग,
मी सगळे हेच खाल्लेत म्हणजे.
सगळे खाल्ले का?
<laughs> 5 हे खाल्लेत मी स्पायसी आणि 5 स्वीट.
तर या ह्याची विनर कोण आहे हे मी माझ्या फॅमिलीला विचारणार आहे आणि व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत, अजून खूप धमाल येणार आहे.
चॅलेंज झालेलं आहे.
तर समीक्षेच्यात आणि माझ्या चॅलेंज लागले, म्हणजे मी तिला देणार आहे एक पूर्ण स्पायसीवाली पाणीपुरी. तर बघायचं मला ती खाल्लं तिचं रिॲक्शन काय असेल. मी तर खाल्लं तर स्पायसी खूप, तिचं बघूया आपण. पूर्ण एक खायची, मला तुझं रिॲक्शन बघायचं आहे. आणि या ट्रेंडचा चॅलेंजचा विनर कोण आहे बघू आपण. तर बघा काही चिटिंग बिटिंग होती का, तुम्ही लक्ष द्या.
खूप स्पायसी आहे.
तर मी पण एक ट्राय करणार आहे. ट्राय म्हणजे मी खाल्ले ते स्पायसी खूप. तर आता मी फक्त पुरी आणि स्पायसी पाणी.
आता आपण सुकी पुरी करूया.
पाणीपुरीचा लास्ट भाग, सुकी पुरी. माझ्यासाठी हे नॉर्मल स्पायसी आहे,
अच्छा.
पण स्पायसी आहे. आता तुम्ही सांगा या ट्रेंडचा विनर कोण आहे. आता हेच मी माझ्या फॅमिलीमध्ये विचारते, बघू आपण काय काय कोण काय बोलते. चला चला मी सगळ्यांना विचारते या ट्रेंडचं विनर कोण आहे आणि हे कोणाला भेटणार आहे हे आपण विचारूया. चला तर पप्पा, तुम्हाला काय वाटतं या ट्रेंडचं विनर कोण आहे आणि हे कोणाला भेटलं पाहिजे?
दोघींनी पण खटपट खाल्लेली आहे, दोघींनी पण खाल्ले. मग आता कोण जास्त खाल्लं तिला भेटलं पाहिजे.
तर तुम्हाला काय वाटते, समीक्षा का मी?
तुला भेटलं पाहिजे, कारण तू जास्त खाल्लीस.
तर गाईज माझ्या पप्पांचं उत्तर आहे हे मला भेटलं पाहिजे. आणि तर माझं मम्मीला विचारूया. चला मम्मी, तुला काय वाटतं या ट्रेंडचं विनर कोण आहे आणि हे कोणाला भेटलं पाहिजे?
मला वाटतं दोघींनी पण सेम सेम व्यवस्थित खाल्लेलं आहे, पण विनर तूच आहेस. पण तिच्या वयाच्या मानाने तिने पण खूप छान प्रयत्न केलेला
तिने खाल्ले,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ।
आहे, त्यामुळे दोघींना पण सेम सेम वाटणी करावी.
म्हणजे हे पैसे कसे, म्हणजे तिने 500 आणि मी 500 घ्यायचे का?
हां, मला वाटतं दोघींना पण 500-500 रुपये मिळावे.
ठीक आहे. तर गाईज माझ्या मम्मीचं म्हणणं तुम्ही ऐकले आणि हे दोघींना भेटलं पाहिजे असं वाटतंय त्यांना. तर तुम्ही पण ठरवा कोणाला काय भेटलं पाहिजे. आता माझ्या बहिणीला विचारते मी.
रुको जरा, सबर करो.
समू, तर श्रुतीदीचं म्हणणं आहे की मग मी त्या ट्रेंडची विनर आहे आणि पप्पांचं पण म्हणणं तसंच आहे, पण मम्मीचं म्हणणं तू ऐकले काय आहे.
तर तुला हा मिरचीचा बाईट खायचा आहे,
ओ भाई मारो मुझे, मारो मारो।
खायचा आहे, खाणार आहेस का नाही?
आता काय?
नाही तर पूर्ण खावी लागेल,
नाही तर सगळी खावी लागेल तू नाही बोललीस तर.
त्यामुळे एक बाईट खायचंय तुला.
मला रिॲक्शन बघायचं आहे, खा.
घे पटपट खा.
समूनी मिरची खाल्लेली, मिरची खाल्लेली आहे. <laughs> हो सामू
माय गॉड, पाणी शपथ लय लागले.
तुला तिखट जरा पण लागलेलं नाही.
बघ. तर गाईस तिला खरंच खूप तिखट लागलेले आहे आणि
मी अजून एक सुकी पुरी खाणार आहे, कारण की मला खूपच हे स्पायसी लागले, तर मी हे खात आहे.
हे नॉर्मल आहे गाईज, स्पायसीपेक्षा हे खूप नॉर्मल आहे. सुकी पुरी तर मी पण खाल्ली होती. सुकी पुरी नाही, मी तर पुरी आणि स्पायसी चटणी खाल्ली आहे, हे तर काहीच नाही.
तरी पण मला खूप स्पायसी लागतं.
म्हणजे तुम्ही बघू शकता कोण स्पायसी खाल्ले आणि कोणी कमी खाल्ले ते.
मिटवलेस की हजार.
तर मला भेटलेले आहेत 1000 रुपये.
खत्म, बाय बाय, टाटा.
तर गाईज तुम्ही बघितलंच असेल, या ट्रेंडची विनर झालेली आहे मी आणि मला भेटलेले आहेत 1000 रुपये. तर तुम्ही बघितलं जास्त स्पायसी कोणी खाल्ले आणि जास्त स्वीट कोणी खाल्ले. तर मी स्पायसी खाल्लेले आहेत, कमीत कमी 9 पुऱ्या स्पायसी खाल्लेल्या आहेत, प्लस एक पुरी आणि फक्त चटणी हिरवी म्हणजेच स्पायसी चटणी खाल्लेली आहे. आणि समीक्षाने लास्टला तिला मिरचीचा बाईट खावाच लागला आणि तिने तो खाल्ला, पण तिला खूप खरंच खूप तिखट लागलेलं आहे रिअलमध्ये. आणि ती आत्ता जरा सध्या वेगळंच काहीतरी करते आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की कोणाला काय खरंच गिफ्ट काय भेटलं पाहिजे आणि या ट्रेंडचं विनर खरंच कोण आहे. आणि कमेंटमध्ये हे पण सांगा तुम्हाला नेक्स्ट vlog कशासाठी हवा आहे किंवा काय बघायला तुम्हाला आवडेल. मी माझे दोन्ही vlog फॅमिलीसोबतचेच केलेले आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.